लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेचे स्टार प्रचारकांची नावे जाहीर झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. यात बुलढाणा जिल्ह्यातील शिवसेनेचे बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनाही स्थान देण्यात आलं आहे. लोकसभेसाठी निवडणूक आयोगानं सोळा मार्च रोजी निवडणुकांची घोषणा केली. देशात सात टप्प्यात या निवडणुका होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही दुसऱ्या टप्प्यात सव्वीस एप्रिलला होणार आहे. अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिलपर्यंत उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. त्यानंतर प्रचाराचा धुराळा उडेल. सगळीकडेच राजकीय पक्षांनी या निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली आहे. या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. भाजपानं चाळीस जणांची यादी जाहीर केली आहे, तर शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेनं देखील चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा देखील शिवसेनेच्या यादीत समावेश आहे. विशेष बाब म्हणजे की या बड्या बड्या नेत्यांच्या यादीत बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांना देखील स्थान देण्यात आलं आहे. आमदार संजय गायकवाड हे आपल्या विविध वक्तव्यांमुळे नेहमीच चर्चेत असतात. आक्रमक, बेधडक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे बुलढाणा लोकसभा क्षेत्रासह राज्यभरात देखील त्यांना शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी जावं लागणार आहे.